Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मी काजल माने. ठाणे येथे राज ठाकरे उत्तरसभाच्या विरोध केल्यास रिपब्लिकन बहुजन सेना चे महाराष्ट्र माथाडी कामगार अधिकारी श्री शौकत शेख, महाराष्ट्र राज्य मुख्य संघटक श्री किशोर लासुरे यांना नवघर पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.